Ambernath मधील एका गृहसंकुलात पाण्याची टंचाई असल्याने त्रस्त झालेल्या नागरिकांनी थेट मतदानावर बहिष्कार टाकणार असल्याचा इशारा दिल्याचा प्रकार समोर आलाय. Ambernath पूर्वेच्या कानसई विभागातील स्वामी देवप्रकाश गृहसंकुलात मागील अनेक महिन्यांपासून पाण्याची समस्या आहे. त्यामुळे त्रस्त झालेल्या रहिवाशांनी थेट आगामी लोकसभा निवडणुकांमध्ये मतदानावरच बहिष्कार करणार असल्याचा निर्णय घेतलाय. जवळपास सव्वाशे कुटुंब राहत असलेल्या या गृहसंकुलात केवळ दहा मिनिटे पिण्याचं पाणी येत असल्याने रहिवाशांनी प्रशासनाकडे तक्रारी केल्या. मात्र तक्रारी करूनही पुरेसं पिण्याचं पाणी मिळत नसल्याने गृहसंकुलातील रहिवाशांनी मतदानावर बहिष्कार टाकणार असल्याचा इशारा दिलाय. रहिवाशांनी गृहसंकुलाच्या प्रवेशद्वारावरच पाणी नाही तर मतदान नाही हा इशारा देत आपला संताप व्यक्त केलाय.
देखिए, हमारी बिल्डिंग में पानी का बहुत प्रॉब्लम है। सुबह को व्हाट्सएप पे आता है गुड मॉर्निंग, गुड इवनिंग। हम पहले ही देखते हैं हमारे पास पानी कितना आया है, गुड मॉर्निंग गुड इवनिंग सब भूल जाते हैं। हमारे साल हर साल प्रॉब्लम ज़्यादा ही होता है, अभी थोड़ा ज़्यादा हो गया है प्रॉब्लम। हमको ड्रिंकिंग वाटर खाली टेन मिनट्स आता है। और हमारे बच्चे भी अभी एजुकेटेड हो गए हैं, अभी हम उनको टैक्स भरने के लिए बोलते हैं तो बोलते हैं जब सुबह उठते हैं पानी तो है नहीं घर में, रोज़ वही झिकझिक चालू रहती है, पानी किधर से लाऊं, पानी किधर से लाऊं, तो फिर टैक्स क्यों भरवाते हो हमसे। अभी हमको ये समझ में नहीं आ रहा है कि हम बच्चों को सिखाएं क्या कि आप टैक्स भरो कि नहीं भरो। अगर उनको इंडियन अच्छा इंडियन सिटीज़न बनाएं कि उनको कुछ गलत रास्ता ही दिखाएं कि नहीं आप मत भरो टैक्स। नगर पालिका में जब भी जाते हैं या पर्सनल जाते हैं या फ़ोन करते हैं, वो लोग हमेशा अलग अलग ही बहाने बताते हैं। आज प्रेशर कम है, आज लाइन टूट गया है। पर जो बाजू की बिल्डिंगें हैं हम वहाँ से इंक्वायरी करते हैं तो वो लोग बोलते हैं हमको पानी का कोई प्रॉब्लम नहीं है। तो ये समझ में नहीं आता है कि लाइन खाली ये एरिया के लिए टूटती है क्या, कोई देखने के लिए तैयार नहीं है कि प्रॉब्लम है क्या। यहाँ कोई चलकर आए कि आपको चार बार हमने बुलाया है तो कम से कम उसका एक बार तो जवाब दो। अगर जो जवाब देते हो वो जितने दिन लेते हो उसका मैटर कंप्लीट तो करो। मेजर प्रॉब्लम तो यहाँ पे पानी का ही होता है, बाकी तो अपने आप ही बिल्डिंग सॉल्व करती है। तो जो हमारा गवर्नमेंट की तरफ से प्रॉब्लम है वो सॉल्व ही नहीं हो रहा है, तो हम बच्चों को भी समझ में नहीं आ रहा है कि टैक्स क्यों पे करें। अभी दो मेजर प्रॉब्लम है, एक तो वाटर का प्रॉब्लम है और दूसरे जो हमारे बच्चे अभी एजुकेटेड हो गए हैं उनको जॉब देने का प्रॉब्लम है कि उनको जॉब क्या देंगे, उनको कौन सा सिटीजन बनाए इंडिया का।
तर पाणी प्रश्नाबाबत स्वामी देवप्रकाश गृहसंकुलातील नागरिकांनी मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा दिल्याने माजी नगरसेविका अपर्णा भोईर आणि मनसेचे शहराध्यक्ष कुणाल भोईर यांनी या नागरिकांची समस्या जाणून घेत त्यांच्याशी चर्चा केली. प्रशासनाने जर लवकरच हा पाणी प्रश्न सोडवला नाही तर उपोषण करणार असल्याचा इशारा माजी नगरसेविका अपर्णा भोईर यांनी दिलाय.
अ, हे कानसई विभागातील स्वामी देवप्रकाश संकुल आहे. या संकुलामध्ये सव्वाशेपेक्षा जास्त फ्लॅटधारक आहेत. अ, साडेचारशेपेक्षा जास्त लोक इथे राहतात आणि इथे संध्याकाळी सहाची वेळ आहे पाण्याची, परंतु पाणी हे रात्री दहा अकरा जेव्हा एम जे पीच्या मनात येईल त्यावेळी ते पाणी सोडलं जातं. हे लोक वारंवार निवेदन देत आहेत, अ, फोनवर चर्चा करतायत, परंतु ठोस असं पाऊल एम जे पीकडून या अ, समस्येसाठी घेतलं जात नाही आहे. तर आज नागरिकांनी अ, जो पाऊल उचलला आहे, नो वॉटर नो वोट, अत्यंत खेदाची बाब आहे. हा प्रभाग असा आहे की इथे शंभर टक्के लोक टॅक्स पे करतात, शंभर टक्के लोक वॉटर पे करतात, वॉटर बिल पे करतात. जर लोकांचे वॉटर बिल आणि टॅक्सेस क्लिअर आहेत तर मग तशी सर्व्हिस का त्यांना दिली जात नाहीये? नागरिकांनी आज जो पाऊल उचलला आहे तो अत्यंत खेदाचा आहे आणि माझी एम जे पीला निवेदन असेल की त्यांनी या समस्येकडे गांभीर्याने लक्ष द्यावे आणि वारंवार जो दुर्लक्ष ते लोक करतायत तर असं दुर्लक्ष न करता पाणी पाण्याशिवाय कोणतंच पुढे काम होणार नाहीये, तर ह्या लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी लवकरात लवकर प्रयत्न करावे असं माझं निवेदन असेल. पुढची भूमिका प्रशासनासाठी अशी असेल, नो वोट नो वॉटर. त्यानंतर आम्ही एम जे पी आजच्या पावलानंतर काय अ, पुढे इम्प्लिमेंट करते हे बघणार आहे आणि पुढे येत्या आठवड्यामध्ये आम्ही उपोषणाला बसणार.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.